नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं MH Marathi न्यूजमध्ये स्वागत करतोय. सोलापूरचा निकाल जाहीर होत असताना प्रणिती शिंदे यांचा घवघवीत यश असतानाच पंढरपूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं कार्य समर्थकांचा जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थानं आपण समर्थकांशी आपण जाणून घेणार आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला हा समर्थकाचा विश्वास होता कसा यश आल्यानंतर या समर्थकांनी पंढरपूरमध्ये मोठ्या घवघवीत यशानंतर कशी भूमिका आहे काँग्रेस पार्टीची या सोलापूर जिल्ह्यातून कशी भूमिका आहे, खात्री आपल्याला होती का?
आम्हाला 100% खात्री होती 1 ते 1.5 लाख मतांनी निवडून येण्याची, पण तरी सुद्धा 90,000 ते 1 लाख मतांनी प्रणितीताई 100% विजय होते. एक फेरी राहिलेली आहे, त्याच्यातून प्रणितीताई 1 लाख मतांनी विजय 100% होणार.
काय कसा आनंद आहे?
हा देशाला व्हायला हा मोठा आनंद आहे. हुकुमशाही आणि तानाशाहीच्या विरोधात हा जनतेनं दिलेला कौल आहे. जे दोन खासदार मुक म्हणून 10 वर्ष त्यांनी लोकसभेत कामगिरी बजावली होती, त्याचा निषेध म्हणून प्रणितीताई आणि तरुण चेहऱ्याला यावर्षी लोकांनी निवडून दिलेलं आहे. काँग्रेस पक्ष सत्तेतून येतील याबद्दल कोणाची खात्री नाही. लोकांनी हुकुमशाहीला नकारलेलं आहे, तानाशाही नकारलेलं आहे, जातीवादाला नकारलेलं आहे आणि यापुढे
विजय आनंद आहे.
हा विजय संविधानाचा विजय असा आम्ही समजतो. या ठिकाणी आम्हाला खात्री होते की या ठिकाणी महागाईच्या विरोधामध्ये आणि बेरोजगाराच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीने या ठिकाणी जोरदार प्रचार केला आणि त्याचंच या ठिकाणी आम्हाला यश मिळालं असं या ठिकाणी मला वाटतंय आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे.
विरोधकाला काय सांगाल?
विरोधकाला काय सांगेल, शिंदे साहेबाचा 15 वर्षाचा वचपाच काढलेला आहे. शिंदे साहेब एक संयमी नेतृत्व आहे आणि शिंदे साहेबांना पंढरपूर शहराला आतापर्यंत न्याय भरपूर मिळाला आणि शेतकऱ्याची पार्सल ही नव्हतंच, खोटं पार्सल होतं आणि पैशाचा वापर केलेला आणि संविधानाचा घात बाबा भाजपने केलेला आहे.
पार्सल काय?
मी भाजपचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय शिंदे साहेब, जय शरद पवार.
पार्सल काय म्हणते? पार्सल
पार्सल बीडला पाठवलेला आहे. मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्षाच्या पंढरपूर तालुक्यातील सर्व नेत्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असो, या सगळ्यांनी मिळून मोहिते पाटलांनी पुढाकार घेतल्यामुळे बीडचं पार्सल बीडला पाठवलेलं आहे आणि जातीवाद्यांचा नायनाट केलेला आहे आणि काँग्रेस पक्ष यापुढे सत्तेत राहील आणि केंद्रामध्ये सत्ता स्थापन करण्याची हालचालीला वेग आलेला आहे. मीडियाने सांगितलेलं आहे आणि काँग्रेस पक्षच केंद्रामध्ये सत्ता स्थापन करेल.
कसा आहे आनंद आजचा?
आनंद म्हणजे भाजप सरकारला गेले 10 वर्ष सर्व जनता कंटाळलेली होती. आज खऱ्या पद्धतीने खरा न्याय मिळालेला आहे. आज काँग्रेसचा विजय झालेला आहे.
आपण जरी पाहिलं गेलं तर शेवटची फेरी खऱ्या अर्थाने राहिली. त्याच अनुषंगानं solapurloksabha निकाल आणखीन काही थोडे मिनिटात येईल. तरीच म्हणलं तर समर्थकांचा हा जल्लोष माझ्या पाठीमागं बघू शकतात. खऱ्या अर्थानं शहर मी अमर गायकवाड, MH Marathi news, Pandharpur.